मी माझ्या वतीनं, आमच्या फलटण मतदारसंघातील जनतेच्या वतीनं दैनिक प्रभातच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर आपण बघितलं की 7 वर्षामध्ये अतिशय तसा कमी कालावधी, पण 7 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची भरारी या दैनिक प्रभातने घेतलेली आपल्याला दिसून येईल. आणि या 7 वर्षामध्ये जे समाजाचे जे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न, उपेक्षित घटकांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न नेहमीच प्रभातने सातत्याने केला आणि बदलत्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर सुद्धा एक सचोटीचं वर्तमानपत्र म्हणून जर त्यांनी निश्चितपणे आपल्याला नाव कमवलेलं दिसून येतं. आता बाळासाहेब पाटील यांनी सांगितलं की आता जमाना अलीकडचा डिजिटल क्रांतीचा आहे, परंतु त्याही काळामध्ये आपलं सातत्य आणि आपलं सचोटी किंवा सत्व टिकवून ठेवण्याची निश्चितपणे या प्रभातनं कामगिरी केलेलं दिसून येते. असंच काम, सामाजिक काम, समाजातले उपेक्षित प्रश्न मांडण्याचं काम हे प्रभातच्या माध्यमातून पुढील काळामध्ये व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या त्यांच्या सामाजिक कामासाठी मी प्रभातला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.